बापू, नाव सांगा तुम्हाला.
प्रकाश थानू.
पूर्ण नाव सांगा बापू.
प्रकाश थानू पाटील.
प्रकाश थानू पाटील.
मेलाने.
मेलाने.
तालुका शिंदखेडा.
तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
धुळे.
ते एकदम म्हणजे सन्मानाचे माणसं आहे. त्यांनी सांगितलं आपल्याला, एक वर्षापासून आपल्या भरोशावर थांबलेले होते. तर शेठ आम्हाला असे बैल द्या म्हणे. आणि हे बैल त्यांना आज सहा सात द्यायचे आपल्याला. सगळी बोली राहील यांची कामाची. लोखंडाला, लेदरला, कामाला, बाई माणसं पोरा कोणाही सोडले तरी मारणार नाही.
जोडले जोडले दादा.
इतके गरीब आहे दोघं बी. कोणत्याही कामाला. ए, ओढा रे पुढं. वासरा हाकला रे. हाकला वासरा. हाकला रे. हाकला वासरा.
अपमान नको करू मग त्यांनाही म्हणतो.
त्या पायाला त्याला असे निर्मळ आहे बिलकुल.
एकदम नमूद आहे.
एकदम शुभ असे ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह ब्रँड ब्रँड.
ऍक्टिव्ह बैल आहे.
मारायचं काम नाही, बसायचं काम नाही, कोणत्याही कामाला.
सर्व कामाची बोली आहे.
सगळी कामाची बोली.
हा.
या नाना, आता या.
टाकलं मग.
द्यायचे ना दादा.
2 मिनिटं, 2 मिनिट, 2 मिनिटं शांत. दसरा झाला तरी दसरा हा मधी आलेला आहे,
हा.
मध्ये आलाय
त्याच्यामुळं दसऱ्याचं बंपर बाकी आहे.
बंपर.
त्याच्यामुळं आपण जे आहे ना, दसरा हा शनिवारी आला असता तर झाला असता, 2 दिवस अगोदर आला तरी दसऱ्याची ऑफर आजपर्यंत लागू
हा.
अरे मी दिवाळीची ऑफर करतो.
आहे आपल्याकडे. दादा, 2 मिनिटं. आता दिवाळी.
अरे मी दिवाळीची ऑफर करतो सर, 10-20 हजार कमी.
अरे बापरे.
अरे मी 25,000 कमी देणार. एक जोडी घेतली ना शेठ, 2 मिनिटं ऐका, हा शब्द आहे आपला.
अरे
एक जोडी घ्या, एक गोरा फ्री देणार आहे मी.
हा, एक
देणार आहे तुम्ही?
कोणता गोरा आहे?
ही
80 द्या.
हा, मग
2 मिनिटं ऐकून घ्या तुम्ही.
राहू दे.
चला ठीक आहे, चला. ही जोडी घेतली ना छोटू शेठची, याच्यावर 5,000 डिस्काउंट आहे. हा, 5,000 डिस्काउंट आहे. बघा, छोटू शेठ 2,500 आणि मी 2,500 देणार नाही दिले तर. घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, चला पुढे घ्या.
चला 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 चला.
पुढे घ्या, पुढे घ्या.
मी आणि तीन 7.5.
दादा, त्याला तिकडे माग बांधा, दुसरा आता चला दूर दूर सोडा.
किती पण सांगितलं हो.
500 रुपये कमी.
जाऊ द्या, माग बांधा त्याला.
कोणाला हजार होता? तुम्ही आता बोलले ना 2,000, 2,000 बोलले तुम्ही अडीचशे
या नाना, आता या, चला.
दादा,
ना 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 ना, चला.
या नाना पुढे या.
कोणी जोडी घ्या.
सेठ 2000 देणार आहे.
दादा, 2 मिनिटं ऐका, जे बोलायचं तेच करायचं.
अरे आणा, मी ते हा सांगितलं ना.
देणार आहे तुम्ही?
हा, 2,000.
14,000 2,000 तुम्ही देणार.
हा, मी दिल ना.
बरं ठीक आहे, ते पण म्हणता.
सांगितलं.
हे बघा, कोणीही घ्या, यांच्याकडून 2,000 घेऊन देणार आहे मी.
चालेल ना, हा सांगितलं मग काय.
फक्त शब्दाला किंमत आहे. आणि चला द्या नोट, कोणी घेणार आहे?
या नाना, तिकडे या बापू. मनातून घाण शब्द निघणार नाही, इतके राजा माणसं आहे. कोणतं गाव तुमचं?
मेला नाही, मेला नाही.
मेलाने.
कुठं कुठं आलं हे?
शिंदखेडा तालुका नारायणजवळ.
त्यांचा मुलगा एक पोलीस पाटील आहे.
नरडाणा.
नाव काय पोलीस पाटील ना?
नरडा. भूषण दिलीप.
भूषण दादा म्हणून, भूषण भाऊ म्हणून लय प्रामाणिक मुलगा आहे.
परत तालुका अध्यक्ष आहे तो.
अध्यक्ष आहे, तालुका अध्यक्ष आहे.
ते कुठे गेले? बोलावा ना त्यांना, मग बापूले बोलावा ना.
शिंदखेडा तालुका अध्यक्ष.
नाही, या बापू आहेत नाना त्या दादा आहेत.
नाना कुठे काय? आपण व्यवहार कर टाकू, पाहुणे ना टाइम व्यवहार करी टाकू.
नाही राहणार, नाही राहणार. काही विषय नाही, काही विषय.